वरती मुलगा जवळ संकट नाही संकट अंगावरती त्या टायमाला चपला सकट पाय पडायचं हे खूप दिवसापासून सगळा बघतो मराठाच नाही हे सगळ्यांवरतीच असत पहिल्यापासून मी तरी सांगत होतो की हे होणार आहे हे होणार आहे बघ बघतोय सगळा महाराष्ट्र बघतोय नाष्टी पाटोद्यात काय झालंय बीडमध्ये काय झालंय माजरगावला काय झालंय परळीमध्ये काय होतंय केकमध्ये अंबेवर काय होतंय बघा महाराष्ट्र बघतो त्याला नावी त्याला त्यांना जीवच घ्यायचा मराठ्यांचा मोठं हो व्हायचं जीव जीवावर हो। पण मराठी जीव घ्यायचे मराठी जीव द्यायला तयार घ्या जीव आम्ही शेवटी आता दोन बहिण भावाचा विषय शेवटी मराठी मताला घ्यायचे हो मोठं व्हायचं पक्षात कोण चारायचं अजितदा राहायचं शरद पवारांच्या राहायचं परत शिवसेनेत पण राहायचं भाजपमध्ये पण राहायचं मराठीची मदत घ्यायची मराठी खरा अपमान आणि खरी हार हे त्यांच्या व्यासपीठावर बसणार आहे मराठीची नेत्याची कारण जातच संपायला लागली काय किंमत आहे तुम्हाला तुम्हाला काय किंमत राहणार आहे उद्या जात जर संपली जात मराठीच्या नेत्याला तुम्हाला काय किमत राहणार लागेल बघू महाराष्ट्र उभा हो दे आता एक चुका शेवटी नाविलाच अशांतात करायची त्यांना लागते त्याला काय नाविला मला सुद्धा अमद्या बघून घेऊ काचा टेती मरून टाकू काय करून तुमच्याकडे करून तर बघा समोरून या आता भावनात बदलायची अशांतताच पसरायची त्याला मराठीचा काय विलाज त्याला काय विलाज आहे मला मिळत नाही होत मी तर आता रोज येणार आता तर रोज येणार त्यांचे एक ध्यानात नाही ते दोघ करायला लावतील बहीण भाऊ कार्यकर्त्या याला पोस्ट टाकायला होते मारून टाकू याला याला खलास करणार मला त्यांनी स्टेटमेंट दिले टी वी ते बी त्याला बी फिरायचं म्हणजे मला त्यालाही फिरायचंय मी कधी म्हणलो पंकजा ताई फिरू देऊ ना कधी म्हणलो उलाट मी आपणच चॅनवडले सक्सेस मी सांगितलं त्यावेळी हे बरोबर नाही प्रत्येकाला अधिकार आहे असं फिरू न देणार हे अधिकार आहे प्रत्येकाला पण तुम्ही ज्या ज्यावेळेस विरोध केला उपोषणाला नाव ठेवलं त्यावेळेस विरोध केला अजून एकदा मुला पंकजाईला पाडा किंवा महाविकास आघाडीला पाडा एकदा बिल पण ह्या मला माहितीये तुम्ही जेव्हा कोण म्हणतो ना त्यासाठी मारू दे मारणार मारून टाकणार आहेत मला अरे मी बलिदान द्यायला तयार आहे मराठ्यांसाठी पण मग आठायला तयार नाही मला बिनात नाही होत तुम्ही तुमच्या बी नेत्याला महाराष्ट्रात करायचंय तुमच्याकडे बी लोक आहेत ना तुमची गुंडगिरी किती दिवस अनुषंगान करणार आहेत तुम्ही गुंडगिरी करताय किती दिवस आमच्याकडे खुंकार लोक आहेत हो महाराष्ट्र बस एवढा कलचा लिच पेचा नाहीये मराठाने तुमच्या बी नेत्याला महाराष्ट्रात करायचं तुमच्या नेत्याला मुंबईत फिरायचे तुमच्या नेत्याला पुण्यात संभाजीनगरला फिरायचे मला बिडात नाही उद्या मला ना टाका धमक्या टाकायला ला। लागले त्यात भाऊ संकट गेल्या होते हे खेळायला लागलेत काय असले राजकारण तुम्ही लागले खूप करा खेळायला मराठीचा असा याच्यासाठी मराठ्यांच्या नेत्यांनी ने बीडच्या मदत केली काय व्यासपीठावर बसायला जागा नव्हतं किंवा अपमान आहे मराठ्यांच्या नेत्याचा हा रे मराठ्यांच्या नेत्याची मी नाही आठत मी नाही मरायला भेट नाही मी मरायला तयार आहे बलिदान द्यायला तयार आहे मराठा माझं रक्षण करायला मा, समाज खंबीर आहे राज्यातला माझं रक्षण करतोय मराठा समाज गरज नाही संरक्षणाची हा खंबीर आहे माझं बघू किती दिवसांनी लेकराची तडफड व्हायला लागली वर कस काय एस पी साहेब त्यांची नोंद घेत नाहीत कस काय गुन्हा दाखल करत नाहीत गृहमंत्री साहेबांचं गृहमंत्री साहेबांचं राज्य आहे ना काय चाललंय निवडणुका झाल्या की हे असं करणार निवडणुका आली की मराठीच लय गरज आहे परत मराठींचीच समजणार यासाठी दे मराठीत लोक नेते मोठे करावे लागलेत का आमदार हो वा रे आमदार बघा मराठीत जाग संपली तुम्ही संपला तुम्हाला झाडूनच घ्यायला लागत तिथं वाश्याने तिथून मागे बी तुमच्या कानफटाल रिवाले लावलेल्या आहेत वावत जरा असला लक्षान येतं मला शांतता नाही करायची बघणार येतं आम्ही किती दिवस सहन होतोय किती दिवस दोघं बहीण भाऊ कार्यकर्ते हाताने मराठीवर हल्ले घडून आणते जवळ सहन येते त्यावर मराठी मराठीचं अगो बा महाराष्ट्र बघतो सगळ्या महाराष्ट्रात नजरा बीडकडे काय काय व्हायला लागले प्रचंड खतखत निर्माण झाली मराठ्यात बघा काय करायचं दोघं बहीण भाऊ ठरवतील आमचा नावेलाच